मी तर म्हणेल की माझं भाग्य आहे, मी कारेगावकरांची सून आहे.
वा.
कारण त्यांचे एवढे आशीर्वाद आणि एवढं प्रेम ते माझ्यावर करतात, तर ते खूप कौतुकास्पद आहे. प्रत्येक मुलीचं भाग्य असावं तिला कारेगावसारखं सासर मिळावं.
<laughs> पुढची स्टेप काय असेल राजकारणाची? आजचे सरपंच, उद्याचे पंचायत समिती, त्यानंतर अजून काही स्वप्न आहे का?
माझं स्वप्न एकच आहे, सुसज्ज आणि पंचतारांकित PMT stand आम्ही कारेगावमध्ये बांधलेला आहे.
वा.
योग अचानकच जुळून आला, परंतु राजकारणात आले हे लोकांनी दिलेल्या आशीर्वादामुळे.
वा. तुम्ही राजकारणात आहात, तुमचे पती तुम्हाला सपोर्ट करताय, शुभम नवले. कधी त्यांना वाटलं नाही राजकारणात यावं म्हणून?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनपेक्षित लहान मुलांचा देखील खूप उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
तो कसा?
तर त्यांच्या गावामध्ये ज्यावेळेस आमचा दौरा असतो, आम्ही जातो, तर त्यावेळेस त्यांना जेव्हा समजतं की निर्मलाताई आलेल्या आहेत, तर ते त्यांच्या घरी जातात, त्यांच्या आई-वडिलांना सांगतात की आई, ताई आलेल्या आहेत आपल्याकडे, आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू असतं, त्यांना फोटो काढायचा असतो, तर ते पाहून मला समाधान वाटतं.
बरं. बरं.
कोणत्याच पदावरती जास्त काळ राहिलं नाही पाहिजे, कारण लोक देखील कंटाळतात आणि इतर लोकांना देखील त्या पदावर कार्य करण्याची संधी मिळाली पाहिजे.
बरं. वा.
ते एकत्र येणे हे फक्त आमच्या मतदारसंघासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट आहे.
प्रेक्षक नमस्कार, आपण पाहताय आपला आवाज. आपण आहोत रांजणगाव कारेगाव गटातील कारेगाव कान्हूर मेसाई या पंचायत समिती गणामध्ये. आपल्या समोर आहे कारेगावच्या लोकप्रिय सरपंच निर्मलाताई नवले. ताई, आपलं स्वागत आहे आपल्या आजच्या विशेष मुलाखतीमध्ये.
नमस्कार,
सर्वात सुरुवातीला आमच्या प्रेक्षकांसाठी आपला परिचय.
मी निर्मला शुभम नवले, कारेगावच्या सरपंच पदावर मी कार्य केलेलं आहे आणि शिक्षण माझं IT engineer झालेलं आहे.
तुमचं IT engineer शिक्षण झालेलं आहे, तुम्ही सरपंच आहात. खरं तर गेले 4 वर्ष तुम्ही सरपंच झालात. राजकारणाची आवड होती का सामाजिक कार्यातून राजकारणामध्ये आलात?
सामाजिक कार्य करण्याची आवड होती आणि सामाजिक कार्य करण्याच्या माध्यमातून राजकारणात येण्याची संधी मिळाली.
तुमचं शिक्षण झालं, तुमचं माहेर कुठलं होतं? जेव्हा तुम्ही इकडे आलात तेव्हा तुमच्या माहेरमध्ये किंवा तुमच्या सासरमध्ये याआधी कोणी राजकारणात होतं की पहिले तुम्हीच आहात की ते थेट सरपंच झालेत?
नाही, माहेर माझं इथनं जवळच आहे, शिरूर माझं माहेर आहे. तर माहेरी देखील काही म्हणजे राजकीय पार्श्वभूमी नव्हती आणि सासरी देखील कोणी राजकारणामध्ये नव्हते. माझ्या माध्यमातून माझ्या माहेरी आणि सासरी आता सुरुवात झालेली आहे आणि माझा भाऊ आत्ताच नगरसेवक देखील झालेला आहे.
बरं.
त्याने नगरपालिकेचं इलेक्शन लढवलं.
आपल्या शिरूरच्या?
हो, आणि प्रचंड बहुमताने त्याचा विजय झालेला आहे.
बरं. वा.
त्याच्यामुळं आता माहेरी सुद्धा राजकारण आहे असं म्हणण्यात काय हरकत नाहीये.
म्हणजे तुम्हाला फॉलो तिथेही केलं जाते <laughs> राजकारणातही.
बरं, अच्छा. तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आहे. खरं तर तुम्ही कुणाला पाहून या पक्षाची निवड केली? खरं तर आपण पाहतो की राज्यात, केंद्रात सगळीकडे भाजपाचा बोलबाला होतो आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहात, तर कुणाला पाहून या पक्षात तुम्ही आलात?
आमच्या मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि माझे मार्गदर्शक, ज्यांना मी लहानपणापासून पाहत आले, राजकारण असो किंवा समाजकार्य असो, तर आदरणीय वळसे पाटील साहेब यांचं कार्य मला पहिल्यापासूनच खूप आवडतं. ते ज्या पद्धतीने कार्य करतात, शांत संयमी स्वभाव आणि उत्तम नेतृत्व असे आमचे साहेब आहेत. तर मी साहेबांना पाहूनच राजकारणात आलेले आहे.
तुम्ही सरपंच होऊन 4 वर्ष झालात. तुम्ही ज्यावेळेला तुमच्या सदस्यांमधून सरपंच झालात, तुम्ही ज्यावेळेला निवडणूक लढला असा सुरुवातीला, तेव्हा तुम्ही काय आश्वासनं दिली होती, काय काय तुम्ही सांगितलं होतं की मी हे काम पूर्ण करेल, ते काम पूर्ण करेल, अशी काय कामं तुमची झालीत आणि काय राहिली?
खरं तर ज्यावेळेस ग्रामपंचायतचं इलेक्शन लढवायचं ठरवलं त्यावेळेस जाहीरनामा आम्ही जाहीर केला आणि आत्ता मला सांगायला खरंच आनंद आणि अभिमान वाटतोय की जाहीरनाम्यामधली सगळीच कामं पूर्ण झालेली आहे. 100% काम आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये बस स्टँडचं देखील काम झालेलं आहे, पाणी पुरवठा योजनेचं काम झालेलं आहे आणि मुलांसाठी स्पोर्ट्स ग्राउंड येथे आपण शाळेमध्येच केलेलं आहे, टर्फ ग्राउंड केलेला आहे की जेणेकरून मुलांना खेळण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ, प्लॅटफॉर्म हा मिळेल.
बरं. बरं.
त्याच्यामुळे फक्त कारेगावमधील नाही तर आजूबाजूच्या पंचक्रोशीमधील मुलं तिथे येतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्ट्स तिथे खेळले जातात. त्याबरोबरच गावामध्ये स्ट्रीट्स लाईट्स आहेत, आपण लावलेले आहेत. तर वेगवेगळ्या समाज बांधवांचा विचार करून देखील गावामध्ये कार्य केलेलं आहे. वेगवेगळ्या समाजासाठी सभागृह बांधलेले आहेत. अण्णाभाऊ साठे सभागृह असेल किंवा अन्य काही सभागृहाचे काम देखील आपण केलेले आहे. अशी अनेक विकास कामे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्या कारेगावमध्ये झालेली आहेत.
अनेक विकास कामं तुम्ही केली, पण एखादं कुठलं असं काम जे केलं तुम्हाला खरंच समाधान लाभलंय की हे काम मला करून खूप आनंद झालाय, की लोकांचं उपयुक्त काम होतं?
खरं तर मला सगळंच काम करून समाधान वाटतंय, कारण काम करण्याचं माझं स्वप्न होतं, माझी इच्छा होती आणि ती कामं आम्ही सर्व ग्रामपंचायत माझे सदस्य असतील, आमचे उपसरपंच असतील, तर आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतले आणि ते प्रत्यक्षात उतरवले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर मुलं शाळेत जातात, कॉलेजला जातात, मुली देखील, तर ते माझ्याकडे त्यांची समस्या घेऊन आले की ताई आपल्या कारेगावमध्ये PMT थांबत नाहीये. तर आम्ही प्रस्ताव केला, त्याप्रमाणे PMT येथे थांबतात, तर PMT थांबतात तर बसायचं कुठं हा प्रश्न होता. आणि कारेगावमध्ये MIDC असल्यामुळे जागेची थोडी कमतरता आहे, तर आम्ही थोडी जागा उपलब्ध केली. जिथे लाईटचे पोल होते तर ते पोल दुसरीकडे शिफ्ट केले आणि सुसज्ज आणि पंचतारांकित PMT stand आम्ही कारेगावमध्ये बांधलेला आहे आणि खूप जण त्या स्टँडचं कौतुक करतात आणि आवर्जून बाकीच्या गावचे सरपंच असतील किंवा आमदार लोक असतील ते विचारतात की हे काम म्हणजे कोणी केलेलं आहे, आर्किटेक्चर कोण आहे त्या कामाचे. तर अशी भरपूर काही कामं आहे की ती कामं केल्यामुळे आज मला समाधान वाटते. परत आपला तिरंगा भारत ध्वज आहे तो उभारलेला आहे गावामध्ये. तर एक म्हणजे आपल्या राष्ट्राचा अभिमान आणि स्वाभिमान जपला जातो. तर अशी अनेक कौतुकास्पद कामं ही गावामध्ये झालेली आहेत.
IT engineer आपण आहात. खरं तर IT engineer झाल्यानंतर एखादा जॉब केला जातो, पण असं कधी वाटलं होतं की मी राजकारणात येईल आणि आले तरी थेट सरपंच होईल?
नाही, असं कधी वाटलं नव्हतं की मी राजकारणात येईल, परंतु राजकारणात येण्याचं ठरवल्यावरती सरपंच होईल असं वाटलं होतं.
पण हा योग कसा जुळून आला राजकारणाचा?
योग अचानकच जुळून आला. माझे पती शुभम यांना समाज कार्य करण्याची आवड होती. माझे वडील देखील आर्मीमध्ये होते. त्याच्यामुळे या दोघांमुळे समाजसेवा करण्याची इच्छा अशी प्रबळ होती. तर दोघांच्या माध्यमातून पुढे जाऊन समाजसेवा करेल असं वाटत होतं, परंतु राजकारणात आले हे लोकांनी दिलेल्या आशीर्वादामुळे.
वा, बरं. खरं तर तुम्ही उच्च शिक्षित आहात. तुम्ही ज्या पद्धतीने 4 वर्षामध्ये तुमच्या या गावाचा कायापालट केलाय, जे काही तुम्ही विकासाची गंगा आणली, जे तुम्ही कामं केलेली आहेत, या सगळ्या गोष्टींना मार्गदर्शन कोणाचं घेताय? कोणाचं मार्गदर्शन लाभलंय कामं करत असताना?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शन मी आत्ता देखील सांगितलं, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आणि आमच्या मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं मार्गदर्शन खूप मोलाचं ठरलेलं आहे. कारण कोणतेही गावामध्ये कार्य करताना अडचण आली तर मी ते घेऊन दादांकडे किंवा साहेबांकडे गेले तर त्यांनी ते माझ्या समस्या सोडवल्या वेळोवेळी. त्यामुळे गावामध्ये व्यवस्थितरित्या सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण झाले.
गावातली अनेक कामं तुम्ही मार्गी लावली. आता थेट तुम्ही ग्रामपंचायत तर तुमचा जो प्रवास आहे तो पंचायत समितीकडे घेऊन चाललात. म्हणजे ही पुढची राजकीय जी वाटचाल आहे, आपण पाहतो की अनेक लोक जेव्हा आमदार खासदार होतात तेव्हा काही जण थेट येतात आणि काही जण खालून जात असतात.
हो.
तशी तुमच्या ती राजकीय वाटचाल सुरू झालेली आहे. जी कामं तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये पूर्ण केली ती पंचायत समिती स्तरावरती तुमचं काय विजन आहे, की तुमचं काय करायचं स्वप्न आहे म्हणून तुम्ही पंचायत समितीची ही निवडणूक निवडलेली आहे?
तर पंचायत समिती हा गाव आणि शासन यांच्यामधील दुवा आहे आणि मेहनत करायला काय मागे वळून मी पाहत नाही.
बरं.
जेवढी मेहनत करता येईल आणि जनतेसाठी चांगलं कार्य करता येईल तर त्याची माझी तयारी असते. त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप का होईना, जसं मला संधी भेटेल आणि वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून जशी संधी मला दिली जाईल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, तशी मी येणाऱ्या काळामध्ये काम करेल.
पुढे जायचंय.
आणि आता पंचायत समितीचं इलेक्शन लढवायचं आहे, तर त्याच्यामध्ये देखील वेगवेगळ्या कामांचा अजेंडा आम्ही ठरवलेला आहे. त्याच्यामध्ये महिलांसाठी महिला सक्षमीकरण भवन हे बांधण्यात येईल. त्याचबरोबर बचत गटामध्ये महिला काम करतात, तर त्या बचत गटातील महिलांसाठी की त्यांनी पुढे जाऊन उद्योग व्यवसाय करावा यासाठी एक हक्काचं व्यासपीठ आमच्या माध्यमातून निर्माण केले जाईल. त्याचबरोबर युवकांसाठी त्यांना रोजगार मिळावा यासाठी देखील आम्ही कार्य करू. आणि लहान मुलांसाठी जसं मी कारेगावमध्ये स्पोर्ट्स ग्राउंड उभारलं, तसंच इतर गावांमध्ये देखील खेळाचं मैदान मी करेल. त्याचबरोबर अनेक लायब्ररी असेल, पाणी पुरवठा योजनेचे काम अनेक गावांमध्ये चालू आहे, तर त्या कामाचा पाठपुरावा घेऊन ते कामसुद्धा पूर्ण करेल. आता पंचायत समिती गणामध्ये फिरत असताना त्या ग्रामस्थांच्या समस्या ह्या जवळून पाहिल्या. काही ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प करणे देखील गरजेचे आहे, तर ते प्रकल्प देखील येणाऱ्या काळामध्ये आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण करू.
तुम्ही ज्या पद्धतीने आता मतदारामध्ये जाताय, कसा प्रतिसाद मिळतोय, काय तुमच्याबद्दल भावना त्या ठिकाणचे मतदार व्यक्त करताय?
खरं तर खूप चांगला आणि उत्तम प्रतिसाद हा जनतेचा आम्हाला मिळत आहे. त्यामध्ये युवक आहे, युवती आहे, महिला आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनपेक्षित लहान मुलांचा देखील खूप उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
तो कसा?
तर त्यांच्या गावामध्ये ज्यावेळेस आमचा दौरा असतो, आम्ही जातो, तर त्यावेळेस त्यांना जेव्हा समजतं की निर्मलाताई आलेल्या आहेत, तर ते त्यांच्या घरी जातात, त्यांच्या आई वडिलांना सांगतात की आई ताई आलेल्या आहेत आपल्याकडे, आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू असतं, त्यांना फोटो काढायचा असतो, तर ते पाहून मला समाधान वाटतं.
बरं. बरं. फॅन फॉलोअर्स वाढतायत लहान मुलांपासूनच. <chuckles> बरोबर आहे.
लहान मुलं ही निष्पाप असतात आणि त्यामुळे मला देखील असं खूप कौतुक वाटतं, केलेल्या कामाचा अभिमान वाटतो की लहान मुलांना देखील मला भेटायचं या गोष्टीचा आनंद आहे.
खरं तर जवळपास 9 वर्षानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. 4 वर्ष तुम्ही गावगाडा तुमचा हाकत असताना सरपंच पदाची धुरा चांगली सांभाळली. असं कधी वाटलं होतं की लगेचच आपल्याला ह्याच टर्ममध्ये जवळपास कुठेतरी पंचायत समितीची निवडणूक लढवण्याची संधी मिळेल?
पंचायत समिती निवडणूक लढवण्याचं असं काही ठरवलं नव्हतं, परंतु राजकारणामध्ये काम करण्याची इच्छा होती आणि असं मला स्वतःला वाटतं की कोणत्याच पदावरती जास्त काळ राहिलं नाही पाहिजे, कारण लोक देखील कंटाळतात आणि इतर लोकांना देखील त्या पदावर कार्य करण्याची संधी मिळाली पाहिजे.
बरं. वा.
आणि पंचायत समिती म्हणजे गावापासून एक स्टेप पुढे पंचायत समिती, आणि पंचायत समितीमध्ये काम करत असताना जसं मी आधी सरपंच पदावर एका गावासाठी काम केलं, आता जी 8-9 गावं आहेत तर ती सर्व गावं माझी म्हणून मी तिथे काम करेल.
पुढची
जसा कारेगावचा विकास केला तसाच येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती अंतर्गत जी गावे आहेत त्या गावाचा सुद्धा विकास करण्याची माझी इच्छा आहे.
पुढची स्टेप काय असेल राजकारणाची? आजचे सरपंच, उद्याचे पंचायत समिती, त्यानंतर अजून काही स्वप्न आहे का?
माझं स्वप्न एकच आहे, मला जनतेसाठी चांगलं कार्य करायचं आहे आणि पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आहे तर त्या विश्वासाचं म्हणजे चांगल्या संधी जनतेला उपलब्ध करून द्यायचं आहे. दिलेल्या संधीचं मला थोडक्यात सोनं करायचं आहे.
तुम्ही वारंवार ज्या पद्धतीने नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या नावाचा उल्लेख या तुमच्या संपूर्ण मतदारसंघात करताय, त्याच पद्धतीने आम्ही मीडिया म्हणून जेव्हा कव्हरेज करतोय त्यावेळेला या भागामध्ये मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या नावाचा उल्लेख होतोय. त्यांच्या धर्मपत्नी ज्योतिवहिनी आम्ही पाहतोय की त्या रांजणगाव कारेगाव गटातून लढताय. पलीकडे रांजणगाव गणातून महेश बापू फंड आहेत. तुम्ही तिघही जेव्हा आज उमेदवारी अर्जाचाही दिवस होता, पण पाहिला अनेक मोठे असंख्य गर्दी होती. कसं पाहता मानसिंग भैयांनी जे काम दिलीपराव वळसे पाटीलच्या माध्यमातून करून घेतलेलं आहे त्याचा ही कामाची आज पोचपावती मिळते असं वाटतंय?
मानसिंग मामा पाचुंदकर आणि आमचे घरगुती संबंध खूप चांगले आहेत. ते आमचे मामा आहेत आणि मामांचं समाजसेवा आणि राजकारण मी अगदी जवळून पाहिलेलं आहे. तर मामांनी गेली 20-25 वर्ष जनतेसाठी कार्य केलेलं आहे. आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून विकास कामे आणून ती अनेक गावांमध्ये केलेली आहे. तर मामांची साथ मला देखील खूप उत्तम प्रकारे लाभलेली आहे. त्यामुळे पक्षाने देखील मला संधी दिलेली आहे. त्याच्यामध्ये मामांचं श्रेय हे जास्त आहे. आणि आता ज्योतिवहिनी पाचुंदकर ही निवडणूक लढवत आहे. तर ज्योती मामींनी तर सुरुवातीपासूनच मामांचं कार्य पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मामांच्या मार्गदर्शनाखाली मामी उत्तम प्रकारे कार्य करतील. आणि आपले महेश बापू फंड आहेत पंचायत समितीचे उमेदवार, आणि ते ज्या प्रकारे जनतेमध्ये राहून जनतेच्या समस्या जाणून घेतात आणि एक समाजसेवा करण्याची त्यांची इच्छा आहे ती प्रबळ आहे. आणि आम्ही तीनही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आहोत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आणि वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि मानसिंग मामा पाचुंदकर पाटील यांच्या साथीने आम्ही जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये अनेक विकास कामे करू असा आम्हाला विश्वास आहे.
मामीच्या पाठीमागे मानसिंग मामा आहेत, त्या जोरावरती मामी निवडणूक लढताय. निर्मला नवलेंना घरातून तुमच्या परिवाराचा कसा सपोर्ट मिळतो राजकारणामध्ये? कारण एका महिलेला राजकारण आणि घरगृहस्थी सगळं पाहणं तेवढं सोपं नसतं.
आता राजकारण करताना मला माझ्या कुटुंबाची चांगली साथ मिळते. माझ्या माहेर जे आहे शिरूर, तर ते इथनं अगदी जवळ आहे. तर माहेरची सुद्धा चांगली साथ मिळत आहे आणि सासरची तर साथ आहेतच, म्हणून मी राजकारणात आहे. आणि विशेष करून माझे पती शुभम यांचं मार्गदर्शन माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. ते वेळोवेळी मला मार्गदर्शन करतात आणि त्यांची सगळ्यात जास्त उत्तम प्रकारे साथ ही मला लाभते.
एक महिला म्हणून तुम्ही राजकारणात असताना महिलांसाठी काय तुमच्याकडे खास उपाय योजना आहे की तुम्हाला असं वाटतंय की महिलांसाठी आपण हे केलं पाहिजे?
खरं तर महिलांसाठी काम करण्याची माझी खूप मनापासून इच्छा आहे. महिलांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे आत्ता गावभेट दौरे करत असताना सुद्धा त्या माझ्याकडे येतात, त्यांच्या समस्या सांगतात आणि दौरा करता करता काही समस्या देखील आम्ही सोडवलेल्या आहेत महिलांच्या. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला बिझनेस करतात तर त्या महिलांना एक हक्काचं व्यासपीठ आमच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याची इच्छा आहे. महिलांच्या आरोग्य संदर्भात ज्या काही समस्या आहे की मंथली चेकअप करायचा असेल, बॉडी चेकअप असेल, तर अशा विविध ज्या समस्या आहेत तर त्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी लढवताय. खरं तर दोन्ही पवार आता एकत्र आलेले आहेत. शरदचंद्र पवार असतील, अजितदादा पवार असतील, एकाच चिन्हावर तुम्ही घड्याळ चिन्हावरती तुम्ही निवडणूक लढताय. मतांचं विभाजन नव्हतं, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. कसं पाहता दोन्ही पवार एकत्र आल्याचा कितपत फायदा आणि कार्यकर्ते कशा पद्धतीने एकत्र येऊन काम करताय?
आता दोन्ही पवार एकत्र आले याचा फायदा तर संपूर्ण महाराष्ट्राला होणार आहे, कारण आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये अनेक विकास कामे झालेली आहे. आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा दादा आहेत, त्यामुळे आत्तापर्यंत पुण्यामध्ये दादांनी अनेक विकास कामे केलेली आहे. तर दादांना पुणेकरांच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या समस्या माहिती आहे, त्यामुळे ते एकत्र येणे हे फक्त आमच्या मतदारसंघासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट आहे.
तुम्ही राजकारणात आहात, तुमचे पती तुम्हाला सपोर्ट करताय, शुभम नवले, कधी त्यांना वाटलं नाही राजकारणात यावं म्हणून?
माझे पती मला सपोर्ट करतात, ते खरं तर व्यवसाय करतात. त्यांची इच्छा होती की मी समाजसेवा करावी, म्हणून मी समाजसेवा करत आहे.
बरं.
परंतु जर त्यांची इच्छा असेल राजकारणात येण्याची तर मला देखील आनंदच आहे.
कधी चर्चा झाली तुमच्या घरात अशी की यावेळेला सरपंच मी, पुढच्या वेळेला एखादी जबाबदारी तुमच्याकडे, असं काही चर्चा?
आत्तापर्यंत तरी अशी चर्चा नाही झालेली. ज्यावेळेस चर्चा होते तर ते मलाच मार्गदर्शन करत असतात की आता तुला पंचायत समिती लढवायची आहे तर तिथे कसं कार्य करायचं काय, त्याबद्दल त्यांचं मार्गदर्शन मला असतं. परंतु वैयक्तिक त्यांच्याबद्दल अजून तरी काय चर्चा नाही आहे.
बरं. तर तुम्ही जेव्हा प्रचाराला जाताय, तुमचा रोजचा दिनक्रम प्रचाराचा कसा आहे? सोबत घरातून कोण कोण असतं, कार्यकर्ते कसे असतात, दौरा कसा असतो?
सोबत घरातून नव्हे तर गावातून महिला असतात, युवक असतात, ज्येष्ठ नागरिक असतात.
बरं.
त्यामुळे मला गावाची देखील खूप उत्तम प्रकारे साथ लाभलेली आहे. आणि मी तर म्हणेल की माझं भाग्य आहे, मी कारेगावकरांची सून आहे, कारण त्यांचे एवढे आशीर्वाद आणि एवढं प्रेम ते माझ्यावर करतात.
वा.
तर ते खूप कौतुकास्पद आहे. प्रत्येक मुलीचं भाग्य असावं तिला कारेगावसारखं सासर मिळावं.
<laughs> म्हणजे तुम्ही सून कमी आणि या ठिकाणी मुलगी त्यांची आहात असं.
हो, हो. म्हणजे माहेरी तर प्रत्येक मुलीचे लाड होतात, पण सासरी खूप कमी मुलींचे लाड होतात आणि फक्त कुटुंब माझं लाड करत नाही, तर संपूर्ण कारेगाव माझं लाड करत आहे.
बरं. <laughs> ते प्रेम मिळतंय तुम्हाला. वाह! छान. खरं तर आपण तुम्ही एक महिला म्हणून मी तुम्हाला विचारलेला प्रश्न की महिलांसाठी काय करायचं तुमचं राहिलेलं आहे. तसंच तुम्ही युवक आहात. या ठिकाणी जे युवक आहेत, जे युवती आहेत, त्यांच्यासाठी तुमच्याकडे काय उपाययोजना आहे? काय करणार आहे त्यांच्यासाठी तुम्ही?
युवक आणि युवती असेल तर त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे, त्यांना व्यवसाय करायचा असेल तर त्या व्यवसायाबाबत त्यांना मार्गदर्शन करणे. तर या व्यतिरिक्त त्यांची जी इच्छा आहे की पुढे जाऊन त्यांना समाजसेवा करायची आहे किंवा कुणाला काही परदेशात जायचं असेल शिक्षणासाठी, तर त्यांना मार्गदर्शन हे आमच्या सर्वांच्या माध्यमातून केलं जाईल.
तुमच्या आता या कारेगाव ग्रामपंचायतीमध्ये शिक्षणासाठी जे वंचित मुलं आहेत, ज्यांचे गोरगरीब घटक आहे, त्यांच्या मुलांसाठी तुम्ही काय खास उपाययोजना केलेली आहे?
आता पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी प्राथमिक शाळा ही आपल्या कारेगावमध्ये आहे.
बरं.
सर्वात जास्त पट असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
बरं.
तर त्या शाळेमध्ये आपण जे पब्लिक प्रायव्हेट स्कूलमध्ये शिक्षण दिलं जातं, तर त्याच प्रकारचं शिक्षण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारेगाव येथे दिलं जातं.
हो. बरं.
आम्ही सरपंच असताना सर्वांनी मिळून निर्णय घेतले की जसं शिक्षण प्रायव्हेट स्कूलमध्ये दिलं जातं, त्याच्यापेक्षा चांगलं शिक्षण हे आपल्या कारेगावमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये कसं दिलं जाईल, त्याप्रमाणे आम्ही तिथे कार्य केलेलं आहे. सेन्सेस इलेक्ट्रॉनिक्सचे जे सेट असतात की त्याच्याद्वारे मुलांना शिकवलं जातं.
बरं.
तर मॅथमॅटिक्स असेल किंवा सायन्स असेल, तर त्या सेटवरती जेव्हा शिकवलं जातं तर ते मुलांना अधिक लवकर समजतं.
हं.
तर ते सेट आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दिलेले आहेत. फक्त सेटच दिले नाही, तर ते कसे ऑपरेट करायचे, कशा पद्धतीने मुलांना लवकर समजेल, तर त्यासाठी शिक्षकांना देखील आपण ट्रेनिंग दिलं. आणि त्यानंतर आम्ही सर्व ग्रामपंचायतची बॉडी आहे आमची, आम्ही सर्वांनी जाऊन आढावा घेतला की शिक्षक कशा पद्धतीने शिकवत आहे. त्यामुळे समाजातील सर्व समाज घटकांचा विचार करून आम्ही शिक्षणासाठी देखील कार्य केलेलं आहे.
तुमच्या कारेगावमध्ये आम्ही फिरतोय, सगळीकडे आम्हाला स्वच्छता दिसते. या स्वच्छतेसाठी लागणाऱ्या म्हणजे काही कचरा उचलणे असेल किंवा स्वच्छता कशा पद्धतीने मॅनेज केली जाते, काय तुमच्या सरपंच मधून या ठिकाणी तुम्ही उपाययोजना केली की तुमचं गाव एवढं स्वच्छ दिसतंय?
अनेक उपाययोजना आम्ही केलेल्या आहे. दररोज कचरा गाडी जी असेल तर ती प्रत्येक भागामध्ये पोहोचली कशी जाईल, वेळेत पोहोचते.
वेळेत पोहोचते?
आणि आम्ही कारेगावकर म्हणून असा आमचा व्हॉट्सअपला ग्रुप देखील आहे.
बरं.
जर तिथे कचरा गाडी गेली नाही किंवा उशिरा गेली तर आपल्या ग्रामस्थ आहेत ते त्या ग्रुपवरती मेसेज टाकतात आणि त्यांच्या समस्या ह्या 10 मिनिटात सोडवल्या जातात.
बरं.
त्याचबरोबर येथे कामगार वर्ग देखील आहे, त्याच्यामुळे भरपूर लोक येथे राहतात. तर हो, बाहेरचे रहिवासी आहेत.
बाहेरची लोक आहेत राहणारे, सगळ्यांना सामावून घेतलंय तुम्ही.
हो, सर्वांना <laughs> सामावून घेतलेलं तर आहेतच. परंतु वेगवेगळ्या ठिकाणी कचरा कुंडी देखील आम्ही ठेवलेली आहे आणि तो कचरा दररोज उचलला जातो, की जेणेकरून तो कचरा तसाच तिथे नाही राहावा आणि तो तो वेळेवर उचलला जाईल याची देखील आम्ही काळजी घेतो. आणि वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक्टरची देखील आम्ही खरेदी केलेली आहे, कचरा गाड्यांची खरेदी केलेली आहे, कचरा कुंडींची देखील खरेदी केलेली आहे.
बरं. वा,
आणि याच्या माध्यमातून, कचरा प्रोजेक्टच्या माध्यमातून देखील वेगवेगळ्या गावातील कर्मचाऱ्यांना आम्ही कामावर घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांना देखील रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहे. गाव देखील स्वच्छ होतो आणि गावातील काही युवकांना रोजगार देखील त्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे.
रोजगारही मिळतो. वा. तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की तुम्ही सहज कोणाला उपलब्ध होणार नाही, तुमच्या कोणीतरी PA वगैरे असेल, पण तुमच्या ग्रामस्थांना तुम्ही सहज उपलब्ध होतात का? ते तुम्हाला थेट फोन करतात का, का मध्ये कोणाला PA ला फोन करावा लागतो?
असं काही नाहीये. ते ग्रामस्थ जे आहेत ते मला थेट फोन करतात आणि त्यांना फोन करायची पण आवश्यकता पडत नाही.
बरं.
त्यांनी मला मेसेज केला आणि मला काम माहीत झालं तर ते काम सोडवलं जातं. त्यामुळे असं काही नाहीये. मी कारेगावमधील माझ्या जनतेसाठी आणि आता माझं नवीन 8-9 गावं मला जोडले गेलेले आहे पंचायत समिती गणामधील.
<laughs> बरोबर.
त्या सर्व गावांमधील समस्या सोडवण्यासाठी मी 24 तास उपलब्ध आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही मतदारांना काय अपील कराल, काय आवाहन कराल? 5 तारखेला मतदान होतंय, 7 तारखेला निकाल आहे, तुम्हाला विजयाचा विश्वास काय वाटतोय आणि काय अपील मतदारांना कराल?
विजयाचा विश्वास तर मला खूप चांगला वाटतोय. तर मी पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटामधील सर्व आमच्या मतदार बांधवांना विनंती करते, येत्या 5 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला आणि माझ्यासोबतच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती. तुमचं सर्वांचं एक मत हे खूप महत्त्वाचं आहे. घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत, याची सर्वांनी लक्षात ठेवून आमच्या सर्व कामाचा अजेंडा आणि आम्ही केलेली विकास कामे आमच्या कार्याला महत्त्व देऊन आपण सर्वांनी मतदान करावे ही नम्र विनंती.
तर प्रेक्षको, ह्या होत्या निर्मलाताई नवले, खरं तर कारेगावच्या युवा सरपंच, आणि ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या कारेगावामध्ये विकास करून त्या ठिकाणच्या सर्व नागरिकांना एक विकासाचं व्हिजन ठेवून करून दाखवलं की मी काहीतरी करू शकते, त्यातूनच त्यांचं जे पुढचं पाऊल आता आपल्याला पाहायला मिळतंय ते म्हणजे पंचायत समितीसाठी त्या त्या ठिकाणी उभ्या आहेत. तुमच्या सर्वांच्या मतदान रूपी आशीर्वादाची त्यांना गरज आहे. त्यांनी सांगितले की ज्या पद्धतीने माझं माहेर हे शिरूर आहे आणि ज्या पद्धतीने सासर हे कारेगाव आहे, परंतु या ठिकाणचे जे नागरिक आहे ते अतिशय मला प्रेम देत आहे, मुलीसारखं मला प्रेम मिळते आणि खरंच एखाद्या मुलीचं ते भाग्य असावं की त्याला कारेगावची सासरवाडी मिळावी, असंही त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे.
असावं.
तुमच्या पुढील कार्याला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहे.
धन्यवाद.
आपण वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.